दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावर आज पुन्हा एक भीषण अपघात घडला. यामध्ये खडी वाहतूक करणाऱ्या डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला होता. त्याला पुढील उपचारासाठी गोवा बांबोळी येथे दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सदर मृत तरुणाचे नाव प्रसाद कांबळी, वय वर्ष 27, राहणार मोर्ले दोडामार्ग असे आहे. या अपघाताबाबत अधिक माहिती अशी की सदर डंपर हा दोडामार्गच्या दिशेने जात असताना कुडासे तिठा येथे कोणताही दिशादर्शक न देता अचानक डाव्या बाजूने आत वळल्यामुळे दुचाकीस्वार डंपरच्या मागच्या चाकाखाली मिळाला. सदर घटनास्थळी वाहतूक पोलीसही उभे असल्याचे प्रथमदर्शनींनी सांगितले. त्यांनी कोणताही पंचनामा न करता वाहने बाजूला केल्याने लोकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त पाहायला मिळाली. दोडामार्ग तालुक्यात या अगोदर अनेक अपघात होऊन निष्पाप लोकांचे जीव गेले आहेत. मात्र याकडे कोणीही गांभीर्याने लक्ष देत नाही. गुन्हा दाखल होऊन शिक्षा देण्यास पोलीस प्रशासन कमी पडले तर अवैध वाहतुकीवर करडी नजर ठेवण्यास महसूल विभागही अपयशी ठरले आहे. त्यामुळे बिनापास वाहन अयोग्य असणे, भरधाव व बेदरकारपणे गाडी चालवणे आदी प्रकारामुळे सामान्य लोक मात्र आपला जीव मुठीत धरून जगत आहेत.
अहो, पंचनामा केल्याशिवाय कसं काय?
Pratik Rane, Kokan live breaking, Dodamarg.
होतारे साहेबांना होते.
साहेब एका गेले बोरोसला.
त्याकडे जाऊया ना.
परमिट चेक करूया मरे पहिली.
परमिट नाही, परमिट हे बघते, आमचं काम नाही परमिट चेक करूचा.
नाही नाही, आम्हीच बघूया, दाखवूया ना हेंका.
आमचा संबंध काय ह्यांच्यानी आता त्यांना मारायचे.
हेंका हक्क बसक नाही म्हणजे का हो? परमिट नाही आला कसं बिझनेस चालता?
मला बघा मळगावकर साहेब, बाकी आमका काही रोल नाही. गाडी तुम्ही कशा काढल्या ह्याचा उत्तर आहे माका, बाकी काही नाही. ह्याच्या अगोदर ऍक्सिडेंट झालेले एक असे पंचनामे स्पॉट केल्याशिवाय तुम्ही एकही गाडी काढलात नाही. पाच का गाड्या काढल्या तुम्ही?
फोटो काढले.
फोटो काढले ते लोक त्यांच्यानी काढल्या, गाड्या अडवल्या. तुम्ही चलन माझ्या सगळ्या डंपर अडवू आता बघूया तर.
एकूण फोटो काढले.
अहो, पंचनामा केल्याशिवाय कसं काय फोटो काढता?
आता बघ.
साहेबांना बोलवा, साहेबांना होतारे, साहेबांना होते.
थंयसून साहेब नाही, साहेब हेका गेले बोरोसला मिटिंग लावत.
मग मला आता सगळे डंपर अडवलेले दिसले पाहिजे, नाही तर मी इथं रस्त्यावर बसणार उठणार नाही. तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल केला तर चालेल. एवढं काय ट्रॅफिक आहे का रस्त्यावर या मला सांगा.
बघूया स्पॉटवर चला तरी बघूया.
असं नाही होत. नाही, सगळ्यांना न्याय समान देऊ. माझा एकच हे बघ, गाववाल्याचा विषय बाबा, कारण नको तर काहीतरी विषय बरोबर नको. माझ्या
आहे तुझं बरोबर पण ना.
गाडी काढणार नाही, योग्य आता का बघा तुम्ही.
हा, ह्या असं बघ, तुम्ही गाववाले ह्या करतात काय करतात.
या बरोबर गाववाले म्हणजे ना त्यांना त्याच्या माझं काहीतरी काय असतं समजत नाही, ह्यांच्या मी बोलले ना बरोबर केलं नाही. आमचं कोणावर बोट दाखवतो ना किंवा कोणावर बोलायचं ना, आमचं कोणाची वाट करू.